आडगावचे ग्रामदैवत व जागृत देवस्थान श्री दगडोबा महाराज मंदिर वास्तुपूजन व कलश स्थापना दिनांक पाच चार दोन हजार चोवीस अनंत विभूषित श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शिवगिरीजी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत व त्यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी सकाळी कलशाची मिरवणूक गावातून काढण्यात येऊन मंदिरात भव्य अशी विधिवत पूजा करून दुपारी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. सदर कलश स्थापना विधीसाठी आडगाव परिसरातील नागरिक व महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. नाशिक तेज डिजिटलसाठी मुख्य संपादक सुदाम हळदे, आडगाव.
आज या ठिकाणी श्री जागृत देवस्थान श्री दगडोबा महाराज यांचं या ठिकाणी आपल्या वास्तुशांती आणि कलशपूजन आणि त्या निमित्ताने महाप्रसाद या ठिकाणी संपन्न झाला. वास्तविक पाहता पूर्वजांनी जे दीडशे वर्षापूर्वी जे मंदिर बांधलं होतं ते कौलारू स्वरूपात होतं, परंतु नंतर आम्ही चारी भाऊ व गावातल्या लोकांनी सहकार सहकार्य करून या ठिकाणी आम्ही हे आरसी स्वरूपाचं या ठिकाणी मंदिर उभारलं. वास्तविक पाहता हे मंदिर दोन हजार सात साली झालं, आज सतरा वर्ष झाले, परंतु आमच्याकडून आज करू उद्या करू परवा करू या भावनेने या मंदिराचं पूजन म्हणजे आपल्या भाषेत वास्तुशांती आणि कलशपूजन हे राहून गेलं होतं. आणि ते आजच्या दिवशी शिवगिरी महाराज नीलपर्वत त्र्यंबकेश्वर यांचे शिष्य या ठिकाणी आले आणि त्यांनी त्यांच्या हाताने या कलशाची स्थापना केली. वा वास्तविक पाहता ह्या मंदिराचं फार पूर्वीपासून यात्रा भरायची. मी लहान असताना त्या बाहुल्या तो मी त्या ठिकाणी ते बघितलेलं जे यात्रा आहे ती मला अजून आठवते. आणि नंतर मात्र मी थोडंसं म्हणजे संज्ञान झाल्यानंतर आम्ही यात्रा भरायला सुरुवात केली आणि गेल्या चाळीस वर्षापासून आम्ही यात्रा अगदी निमूटपणे पार पाडतो. यात्राच पार पडत नाही, त्या निमित्ताने यात्रा उत्सव, कुस्त्या, कबड्डी सामने आयोजित करतो. आणि या ठिकाणी आमच्या या कार्यक्रमाला आमदार, खासदार, नगरसेवक, बहुतांशी सामान्य आणि परंतु अगदी प्रसिद्ध असे लोकनायक ते या ठिकाणी या कार्यक्रमाला हजर राहतात. या देवाचं वैशिष्ट्य म्हणजे सर्प जर चावला, आजपर्यंत माझं जे आता जे सत्तर वय चालू आहे इथेपर्यंत मी पाहिलं, सर्प जर चावला तर फक्त तो मनुष्य या देवाच्या मंदिराच्या उंबऱ्याच्या आत आला तर तो अजून कुठलाही दगावलेला नाही, असं या देवाचं वैशिष्ट्य असल्यामुळं हे जागृत देवस्थान आहे. आणि या देवाची आम्ही या ठिकाणी उपासना करतो. लोकही आम्हाला गावातले मदत करतात आणि त्या निमित्ताने आम्ही एक ट्रस्ट व्हावं म्हणून आम्ही एक आपलं सरकारीदृष्ट्या कायदेशीर असावं म्हणून आम्ही एक आता ट्रस्ट नेमकं केलं आहे. त्याला मान्यता मिळाली आहे, सर्टिफिकेटही मिळाले आहे. परंतु या ठिकाणी ही जो हा जो हे मंदिर ज्या गटात आहे हे जवळजवळ दीडशे वर्षापासून या मंदिराची या ठिकाणी नोंद असल्यामुळं आता हे यात्रा भरते. आजूबाजूचा परिसर जागा कमी पडत असल्यामुळे या मंदिराच्या आधिपत्य असलेली चौदा जागा ही आता धार्मिक स्थळ म्हणून या ठिकाणी सातबाराच्या उतार्यावर येते आणि अशा पद्धतीने या ठिकाणी दरवर्षी यात्रा भरते. आता जागा भरपूर वास्तविक आता बरेच मंदिर आहेत, परंतु जागा नसल्यामुळं त्याला अडचण तयार होते. पण आमच्या जागृत देवस्थान श्री दगडू महाराज या मंदिराला यात्रेला कुस्त्यांना कुठे केव्हाही जागा कमी पडली नाही. हे या देवाचं वैशिष्ट्य असल्यामुळंच सर्व लोक हे जागृत देवस्थान आहे असं म्हणून या ठिकाणी समजलं जातं. आणि यापुढे आम्ही आमचं मंडळ आता होणारे ट्रस्ट आणि ट्रस्ट जरी झालं तरी आमच्या गावात आम्ही प्रमुख लोक आहे यांची ही कमिटी यात्रा उत्सव कमिटी कायम ठेवणार आहोत. आणि अशा तऱ्हेने या ठिकाणी आजचा कार्यक्रम संपन्न झाला. बरेच लोक आले आणि या त्या निमित्ताने या ठिकाणी महाप्रसादही केला गेला आणि बऱ्याच लोकांनी हजेरी लावली, भाविकांनी हजेरी लावली, महिलांनी हजेरी लावली. त्याबद्दल मी आमच्या यात्रा उत्सव कमिटीतर्फे व यात्रा उत्सव ट्रस्टतर्फे मी स सर्व आडगाव उपनगरातील नागरिकांचे, ग्रामस्थांचे, महिलांचे मनस्वी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.